हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. मी प्रियंका तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेतच असाल. तर सगळ्यात पहिलं आजपर्यंत आपण ज्या व्हिडिओची वाट बघत होतो, म्हणजे तुम्ही सुद्धा आणि मी सुद्धा. मी पण खूप एक्साइट होते माझी होम टूर तुम्हाला देण्यासाठी आणि तुम्ही सुद्धा तेवढेच एक्साइट होतात माझं घर बघण्यासाठी. सो आज मी फायनली माझं घर म्हणजे माझं होम टूर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे घर मी खूप म्हणजे खूप प्रेमाने सजवलंय. जसं मला पाहिजे तसं मी हे डेकॉर करून घेतलेलं आहे मी स्वतः. आणि तुम्ही सुद्धा माझ्या डेली ब्लॉगमध्ये वगैरे बघतच आहात की मी घरासाठी काय करते, म्हणजे घरामध्ये काय काय करते, काय काय नाही. घरामध्ये सारखे काही ना काही चेंजेस होत असतात माझ्या. आणि म्हटलं चला आज तरी तुम्हाला निदान फायनली माझा होम टूर देऊ. आणि म्हणून मी आज ठरवलं की चला आज काही झालं तरी आज द्यायचाच आहे होम टूर. 2-3 दिवस झाले मी प्रयत्न करत होते तुम्हाला होम टूर देण्याचा, पण फायनली आज तो झाला. तर आता चला सुरुवात करूया होम टूरला. आणि सगळ्यात पहिलं येतं म्हणजे तो एंट्रन्स. तर तुम्हाला एंट्रन्स दाखवून देते मी कसा आहे. तर इथून होते आमच्या स्वप्नातल्या घराची सुरुवात. हो, आमच्या स्वप्नातलं घरच आहे हे. तर आमच्या ह्या स्वप्नातल्या घरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे माझ्या घराचा एंट्रन्स म्हणजे सेफ्टी डोअर. बाहेर आम्हाला जास्त काही स्पेस नाहीये, सो वरती आम्ही असं हनुमानजींची मूर्ती ठेवलेली आहे. ही साईड काही माझी दक्षिण दिशा नाहीये, पण तरीही आम्हाला ही मूर्ती ठेवावी वाटली म्हणून आम्ही ठेवली होती. माझ्या मुख्य दरवाजाची दिशा ही उत्तर येते. तर आता त्याच्याच खाली इथे आमची आहे nameplate, Mister Dinesh Borade and Mrs Priya Borade. त्याच खाली आम्ही स्मितचं सुद्धा नाव ॲड केलेलं आहे. आणि हा आहे आमच्या घराचा उंबरठा, जो तुम्ही माझ्या पूजेच्या किंवा बाकीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघितला असेल. आणि बाहेरून माझ्या घराचा एंट्रन्स हा असा काहीसा दिसतोय. आता घराच्या आतमध्ये एंटर केल्याच्या नंतर पहिले मी तुम्हाला आमची फॉल सिलिंग दाखवून देते, जी की आम्ही रिसेंटली पेंट करून घेतलेली आहे. याच्यावरती पहिले कलर खूप होते आणि आता ही मी पूर्णपणे प्लेन व्हाईट अशी ठेवलेली आहे. घरामध्ये एंटर केल्याच्या नंतर उजव्या साईडला आमचा आहे हा शू रॅक. हा शू रॅक ना खूप जुना आहे ॲक्च्युली आमचा आणि म्हणूनच त्याचे हँडल वगैरे एक दोन तुटलेले आहेत, पण तो अजूनही चांगला आहे म्हणून आम्ही तो यूज करतोय. त्याच्यानंतर इथे ठेवलेला आहे मी एरिका पाम आणि त्याच्याच बाजूला आहे माझं हे TV unit.
हे टीव्ही युनिट आम्ही अगदी साधं सिंपल असं बनवून घेतलेलं आहे. पण त्याच्यावरती ना ह्या काही डेकॉरच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत मी छोट्या-छोट्या. मध्ये तुम्हाला हे दोन छोटेसे टॉय दिसत असतील तर ते स्मिथचे आहेत. त्यानंतर खाली आहे हा 43 इंचचा टीव्ही. त्यानंतर खाली आहे हा एक शेल्फ आणि हा शेल्फ ना मी अशाच काही गोष्टींसाठी बनवून घेतला होता आणि खरंच हा शेल्फ ना मला खरंच उपयोगी आलाय, कारण त्याच्यावरती स्मिथच्या काही अशा क्रिकेटच्या ट्रॉफीज वगैरे राहिलेल्या आहेत. त्यानंतर खाली मी हे 3 ड्रॉवर बनवून घेतले होते आणि खूप मोठे ड्रॉवर आहेत हे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सामान राहतं माझं. आणि माझ्या टीव्ही युनिटच्या बाजूलाच आहे माझं हे मंदिर, जे की तुम्हाला खूप आवडतं. मंदिरामध्ये जी तुम्हाला ओमची प्लेट दिसतेय ना, तर त्याच्या मागे सुद्धा एक LED आहे, पण आम्ही वेगळा एक बल्ब लावून घेतलेला आहे तिथे. आणि माझं मंदिर सुद्धा एकदम सिंपल अशा पद्धतीने मी करून घेतलं होतं. खाली त्याला 2 ड्रॉवर्स आहेत, जेणेकरून सगळं सामान वगैरे तिथे राहू शकतं. माझं मंदिर कसं आहे यावरती मी एक ब्लॉग सुद्धा बनवला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. मंदिराच्याच पुढे आहे माझी ही हॉलची विंडो आणि त्याच्यामध्ये एवढे सगळे प्लांट्स आहेत, मी तुम्हाला हे दाखवलेलेच आहेत. त्याच भिंतीला लागून आहे ही माझी सोफ्याची वॉल आणि मी ही अशा पद्धतीने डेकॉर करून घेतलेली आहे. मी तुम्हाला रिसेंटलीच फ्रेम दाखवल्या होत्या, मीशोवरून मागवल्या होत्या, तर त्या फ्रेम्स मी इथे लावून घेतलेल्या आहेत. आणि माझी ही सोफ्याची वॉल अशी काही दिसतीये, ज्यावर मी अशा 3 कुशन आणि हा सोफ्याचा कलर ना मला खूप आवडला होता, तेव्हा न्यू ट्रेंड होता त्या सोफ्याच्या कलरचा, तेव्हा मी बनवून घेतला होता. आणि हा टीपॉट सुद्धा आमचा खूप जुना आहे, पण खूप भक्कम आहे बरं का, त्यामुळे आम्ही हा काही चेंज केलेला नाहीये. आणि फ्रेम्सच्या वरती असा एक लॅम्प आहे जो पूर्णपणे फ्रेमवर पडतोय आणि त्याच्यामुळे ना ह्यांचा लुक अगदी छान दिसतोय. आता घरात एंटर केल्याच्या नंतर लेफ्ट साईडला म्हणजे शू रॅकच्या पुढेच हा आहे आमचा हा डायनिंग एरिया. हा डायनिंग टेबल आमचा 4 सीटरचा आहे आणि आम्हाला हा इनफ आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त मोठा डायनिंग टेबल नाही ठेवलेला, फक्त 4 सीटरचा ठेवलेला आहे. आणि डायनिंग टेबल आम्ही काही बनवून वगैरे घेतला नव्हता, रेडीमेड घेतला होता. फक्त त्याचा जो कलर आहे ब्ल्यू, तो आम्ही मॅच करून घेतलेला आहे आमच्या सोफ्याला. त्याच्यावर मी हा एक वास ठेवलेला आहे, त्याच्यावर हे फ्लॉवर ठेवलेले आहेत जे की मला खूप आवडलेत. आणि डायनिंग एरियाच्या भिंतीला आम्ही असा वॉलपेपर लावून घेतलेला आहे, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलाच असेल. आणि लाईट बंद केल्याच्या नंतर ना त्या वॉलचा म्हणजे त्या वॉलपेपरचा कलर असा काहीसा दिसतो आणि ह्या वॉलपेपरमुळे ना त्या डायनिंग एरियाला एक वेगळाच लुक आलाय. डायनिंग टेबलच्या अपोजिटलाच म्हणजे लेफ्ट साईडला आहे माझा हा किचन आणि डायनिंग टेबलजवळ उभं राहिल्याच्या नंतर हा किचनचा लुक माझा असा काहीसा दिसतोय. त्यामध्ये मी एक आर्टिफिशियल प्लांट ॲड केलेला आहे. आम्ही हे घर 2016 साली घेतलं होतं आणि त्याचं पोझिशन आम्हाला 2018ला मिळालं होतं.
त्यानंतर मी असा हा किचन माझा बनवून घेतला होता. 2018 ते 2026 अजूनही मी माझ्या स्वप्नातलं किचन बनवायच्या मागेच आहे आणि आत्ता कुठेतरी ते पूर्ण होतंय असं वाटतंय. तर आता किचनमध्ये आत आल्याच्या नंतर मी असा एक रॅक ठेवलेला आहे. त्या बाजूला आहे हा गॅस स्टोव्ह जो की ब्लॅक कलरमध्ये आहे आणि माझी खूप हौस होती की ब्लॅक कलरमध्ये मला गॅस हवाय. त्याच्यानंतर मी असे काही वरती कॅबिनेट बनवून घेतले होते. आता या कॅबिनेटच्या खाली मी जो टिश्यू होल्डर लावलेला आहे ना, तर तिथे माझा पहिला फ्रीज होता. तो स्पेस मी नंतर एक्सटेंड केलेला आहे माझ्या किचन ओट्याचा. जिथे तुम्हाला हे रॅक वगैरे दिसतंय तिथे माझा फ्रीज होता. आता तुम्हाला इथे दिसत असेल की कडप्पा असा कट केलेला आहे. तो स्पेस माझा फ्रीजचा होता. हे नंतर मी इथे कॅबिनेट्स वगैरे करून घेतलेला आहे. मेन प्लॅटफॉर्मच्या समोरच माझा सर्व्हिस काउंटर आहे आणि त्याच्याच वरती मी असे 2 शेल्फ करून घेतलेले आहेत आणि ते शेल्फ मी असे काही छोटे बाउल्स किंवा काही छोट्या माझ्या काचेच्या बरण्या होत्या, तर तिथेच ह्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने डेकोर करून घेतलेला आहे. त्याच्याच बाजूला माझा आहे ओव्हन आणि खाली असा माझा प्लॅटफॉर्म जो आहे सर्व्हिस काउंटर, तर तो असा काहीसा आहे. त्याच्यावर असं मडकं ठेवलेलं आहे मी. बाजूला आता जेवण वगैरे बनवून झालेलं आहे, सो ते ते आहे. शेल्फच्या बाजूलाच मी हा ओव्हन ठेवलेला आहे, त्यासाठी इथे जागा करून घेतली होती. आणि जेव्हा मी किचन बनवला तेव्हाच मी हा प्लॅटफॉर्म इथे करून घेतला होता, सर्व्हिस प्लॅटफॉर्म. आम्हाला हा बिल्डरने दिला नव्हता, सो मी हा बनवून घेतला होता. आणि त्याच्याच बाजूला हे कांदा बटाट्याचं रॅक आहे. आता किचनमधून पुढे गेल्याच्या नंतर माझी एक छोटीशी ही ड्राय बाल्कनी आहे. तिथे राईट साईडला मी ही वॉशिंग मशीन ठेवलेली आहे आणि जेवढा पण काही स्पेस मिळालाय मला तर तो मी एक्सटेंड करून घेतलेला आहे. ही जी तुम्हाला विंडो दिसते ना, ही मी पुढे एक्सटेंड करून घेतलेली आहे. म्हणजे ही ग्रिल ही पहिली आतमध्ये होती, ही मी नंतर पुढे एक्सटेंड करून घेतली आहे आणि त्याच्यामुळे मला हा स्पेस मिळालाय. आणि तिथे मी अशी छोटीशी जी माझी गॅलरी आहे तर त्याला असं पूर्ण झाडांनी वगैरे किंवा ग्रीन मॅट वगैरे हे ठेवून मी सजवण्याचा प्रयत्न केलाय. आणि माझ्या घराला कुठेही अशी गॅलरी वगैरे नाहीये, तर म्हटलं चला इथेच आपण एक छोटीशी गॅलरी क्रिएट करूया. आणि म्हणून मी हा स्पेस ना किचनच्या आतमध्ये घेतलेला नाहीये, जसा आहे तसाच ठेवलाय. आणि माझ्या ह्या गॅलरीतून माझ्या किचनचा लुक असा काहीसा दिसतो. मेन प्लॅटफॉर्मवरती मी जेवढ्या कमीत कमी वस्तू ठेवता येतील तेवढ्या कमी ठेवण्याचा प्रयत्न केलाय. हे रॅक मी रिसेंटली ॲड केलं होतं. आता तुम्हाला मी दाखवते की माझ्या ह्या कॅबिनेटमध्ये मी कशा वस्तू अरेंज करून ठेवलेल्या आहेत. आता हा माझा आहे सिंकचा खालचा एरिया. तिथे मी असं सगळ्या गोष्टी माझ्या ज्या भांडी वगैरे धुवायला किंवा वॉशिंग मशीनचं सामान जे काही असेल तर त्या सगळ्या मी इथे स्टोअर करून ठेवते. इथे वस्तू मी अशा पद्धतीने ठेवल्या आहेत ज्या मी इझिली घेऊ शकते. त्यानंतर हे आहे माझं कटलरी सेक्शन, जिथे मी माझ्या जेवणाचे सगळी चमचे वगैरे, जेवणामध्ये जेवढ्या पण काही वस्तू आपल्याला यूज करायला लागतात त्या मी इथे पुढे ठेवलेल्या आहेत, जेणेकरून मी इझिली त्या घेऊ शकते, ठेवू शकते. त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये मी काही प्लेट्स किंवा चहाचं भांडं किंवा काही वाट्या, पेले, ग्लासेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ठेवते. आणि ह्या इथे तुम्हाला दिसत असेल की मी खूप खूप कमी भांडी ठेवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून अशी गिचडी वगैरे असं काही दिसलं नाही पाहिजे, गर्दी भांड्यांची, नुसतंच कोंबून ठेवल्यासारखं. आता त्याच्या खाली ह्या आहेत प्लेट्स. मला आता ह्या प्लेट्सना खूप कमी यूज करते मी, पण तरी पण कधी कोणी आलं पटकन तर घेता येतं म्हणून मी ठेवलेले आहेत. आणि त्याच्याच बाजूला ही मिक्सरची भांडी वगैरे मी ठेवलेली आहेत. मला जास्त ट्रॉलींचा ऑप्शन नाहीये, माझ्याकडे खूप कमी ट्रॉलीज आहेत, तर मी जसं मला जमेल तशी मी ही भांडी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याच बाजूला इथे 2 डब्बे आहेत. तर हे डब्बे ना माझे खूप म्हणजे खूप जुने आहेत, माझ्या सासूचे डब्बे आहेत हे. आणि वरच्या डब्यामध्ये ही गव्हाचं पीठ किंवा खाली तांदूळ वगैरे अशा काही गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्याच बाजूला हे डब्यांचं सेक्शन आहे, जिथे मी सगळी ग्रोसरी वगैरे सगळी स्टोअर करून ठेवते किंवा आपली एक्स्ट्राची काही पीठं असतील, बाजरी, ज्वारी, ह्या अशा गोष्टी मी इथे स्टोअर करून ठेवते. आणि हा सेक्शन माझा खूप कमी वापरात. आणि ही सगळी भांडी माझ्या मम्मीने दिलेली आहे, जेवढी पण तुम्हाला दिसतायत तेवढी मला माझ्या लग्नात भेटलेली.
येतो.
आता अपोजिट सर्व्हिस काउंटरमध्ये मी असं स्नॅक्सचं सेक्शन बनवलेलं आहे, जिथे असे मेथीचे लाडू मी रिसेंटली बनवले होते, तर ते आहेत, काही बिस्किट्स आणि ह्या छोट्या-मोठ्या आपल्या ज्या बरण्या असतात ना, जसं की काही मसाले किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी मी इथे ठेवलेल्या आहेत. खाली सुद्धा हे स्नॅक्सचंच सेक्शन आहे, जिथे आपल्या लोणच्याच्या बरण्या किंवा अशा छोट्या-छोट्या बरण्या असतात ना आपल्या, त्या मी अशा एका साईडला ठेवलेल्या आहेत, जेणेकरून पटकन घेता येतील. आणि ह्या सगळ्या खायच्या गोष्टी आहेत इथे. त्याच्याच बाजूला हे टिफिन वगैरे आपले जेवढे पण काही डब्बे असतात किंवा कढयांसाठी मी खाली इथे सेक्शन केलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना रॅक, हे माझं पहिले किचनवरती होतं, पण मी आता इथे यूज करते आणि मला हे ना खरंच खूप युजफुल ठरलंय ते खरंच. आणि वरती हे सगळे मी टिफिन वगैरे जेवढे असतात तेवढे ठेवते. आणि हे आहे माझं क्रॉकरी सेक्शन आणि माझं खरंच हे फेव्हरेट सेक्शन आहे बरं का.
ॲक्चुअली
ॲक्चुअली जेव्हा मी हा कॅबिनेट बनवला तेव्हा माझ्या लक्षात नाही आलं की मी तसं क्रॉकरी सेक्शन तिथे बनवून घ्यायला हवं होतं लांब असं मोठं, पण ठीक आहे चला असो. जो पण काही स्पेस आहे तिथे मी माझं असं क्रॉकरी सेक्शन बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खाली अशा बरण्या वगैरे आहेत ज्याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवलेले आहेत, काही जग आहेत, ग्लासेस आहेत आणि ह्या प्लेट्स आहेत.
माझ्याकडे
माझ्याकडे जास्तीची अशी काही क्रॉकरी नाहीये, जेवढी आहे तेवढीच आहे. त्यामध्ये मी काही असं जास्तचं ॲड वगैरे केलेलं नाही, कारण माझ्याकडे काचेच्या गोष्टी खूपच कमी टिकतात. आता याच्यातल्या अर्ध्या निर्ध्या तर फुटून पण गेलेल्या आहेत, पण जेवढ्या आहेत तेवढ्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला इथे. बाजूलाच मी हे कप होल्डर घेतलं होतं, तर ते पण मी इथेच ठेवते, जेणेकरून काही धूळ किंवा तेलकट वगैरे असं नाही होत.
त्याच्याच बाजूला हे आहे हे सेक्शन जिथे मी शेंगदाणे किंवा मखाना, पोहे ह्या गोष्टी ठेवते. वरती माझा हँड मिक्सर आहे, इडलीचं भांडं आहे आणि याच्यामध्ये मी जास्त काही ॲड नाही करत. जसं तुम्हाला दिसतंय तसंच इथे आहे. त्याच्यापुढे आहे माझं वॉटर प्युरिफायर आणि त्याच्यावरती माझा हा एक ओपन शेल्फ आहे जिथे मी खूप इझिली काही गोष्टी घेता येतील. जसं जिरे आहेत, ओवा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात ना, तर त्याच आहेत. त्याच्यावरती ह्या कडधान्यांच्या बरण्या आहेत माझ्या. खूप कमी बरण्या आहेत माझ्याकडे ह्या. काही अर्ध्या-अर्ध्या फेकून दिल्यात मी. पण आता ह्या सध्या माझ्याकडे आहेत. वरती ह्या सगळे कडधान्य वगैरे हे सगळं भरून ठेवलेलं आहे आणि इझिली आपल्याला बघता येईल, शोधता येईल अशा पद्धतीने मी ह्या बरण्या ठेवलेल्या आहेत. असं नाही की बरणी खोलायची मग ते बघायचं. मला इझिली दिसेल अशा पद्धतीने मी त्या बरण्या घेतल्या होत्या. तर चला, अशा पद्धतीने माझं हे किचन पूर्णपणे तुम्हाला दाखवून झालेलं आहे. आणि बाहेर आल्याच्या नंतर म्हणजे किचनमधून बाहेर आल्याच्या नंतर माझं पुन्हा एकदा तुम्हाला किचन दाखवून देते. आणि जे मी आर्टिफिशियल प्लांट मी इथे ॲड केलं ना, त्याच्यामुळे अजूनच किचनला एक सुंदर लूक आलाय आणि खरंच मला असं वाटतं की ना, मी स्वतःच असं माझ्या किचनला बघत राहावं असं वाटतं. आता किचनमधून बाहेर आल्याच्या नंतर लेफ्ट साईडला म्हणजे डायनिंगच्या पुढे माझा हा फ्रीज आहे 3 डोअरचा आणि तुम्हाला जसं सांगितलं की मी फ्रीज किचनमध्ये होता तो मी इथे शिफ्ट केलेला आहे, कारण मला किचन छोटा पडत होता म्हणून. आणि हा फ्रीज पण मी जवळजवळ 8 ते 9 वर्ष झाले यूज करतीये. फ्रीजच्या वरती मी असं काही जास्त गर्दी वगैरे केलेली नाहीये. खूप कमी सामान ठेवलेलं आहे मी, जसं फ्रुट्स वगैरे अशाच काही गोष्टी, काही मॅग्नेट्स वगैरे लावलेले आहेत. तिथून पुढे आल्याच्या नंतर पुढे आहे आमचं बाथरूम, टॉयलेट हा स्पेस आहे आणि त्याच्याच अपोजिटला आहे आमचा बेडरूम. बेडरूम ओपन केल्याच्या नंतरच हे 2 शेल्फ तुम्हाला इथे दिसत आहेत, ते पण मी आता रिसेंटली इथे ॲड केलेले आहेत. आणि बेडरूमच्या राईट साईडला आहे आमचा हा बेड. बेडच्या वरती मी ही फ्रेम लावून घेतलेली आहे आमच्या तिघांची आणि खरंच खूप सुंदर दिसते ना ही फ्रेम. हे घर घेण्याच्या आधीच मी विचार करून ठेवला होता की जेव्हा पण आमचा असा पर्सनल बेडरूम किंवा अशी एक तरी बेडरूम असेल ना, तेव्हा मी अशी एक फ्रेम लावेल आमच्या तिघांची आणि म्हणून आम्ही हा फोटो काढून असा फ्रेम करून घेतला होता. ड्रेसिंग टेबल आणि वॉर्डरोब हे मी दोन्ही सोबत बनवलं होतं, पण माझा बेड अजूनही खूप चांगला आहे. 7-8 वर्षच झालेत मी यूज करतेय, म्हणून मी काही तो चेंज केलेला नाहीये. आणि हा माझा आहे वॉर्डरोब. वरती आम्ही काही असे ड्रॉवर्स वगैरे काढलेले आहेत जिथे खूप सगळं सामान बसतं. मी माझा बेडरूम ना अगदी मिनिमल, सिम्पल, सोबर असा ठेवण्याचा प्रयत्न केलाय, म्हणून मी जास्तीच्या अशा काही वस्तू ठेवलेल्या नाहीयेत. बेडच्या अपोजिटलाच म्हणजे समोरच मी असे 2 शेल्फ करून घेतलेले आहेत आणि त्या शेल्फवरती मी असं गुड वाईब्सचं जे तुम्हाला दिसतंय, गुड वाईब्स ओनली, हे मी स्वतः बनवलेलं आहे बरं. आणि त्याच्या बाजूची बॉटल सुद्धा मी स्वतःच पेंट केलेली आहे. आणि ही बॉटल ना जवळजवळ मी 7 ते 8 वर्ष झालं जशी आहे तशीच आहे, कारण मी त्याच्यावरती वॉर्निश वगैरे लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर वगैरे काही गेलेला नाहीये. त्याच्याच खाली मी असा एक प्लांट ठेवलेला आहे इंडोर. आणि बाकीची जेवढी तुम्हाला बाजूला वॉल दिसते ना, तर त्या वॉलला मी काहीच केलेलं नाहीये, एकदम सिम्पल ठेवलेली आहे.
चला, तुम्हाला आज फायनली माझ्या या स्वप्नातल्या घराचा होम टूर पूर्णपणे दिलेला आहे. I hope तुम्हाला माझं हे छोटंसं विश्व, छोटंसं स्वप्न जे मी आणि माझ्या आहोंनी बघितलं होतं की आमचं घर असंच असलं पाहिजे आणि तशाच पद्धतीने आम्ही ते डेकॉर केलेलं आहे, छान सजवलेलं आहे. तुम्हाला आमचं हे छोटंसं विश्व म्हणजे छोटंसं घर कसं वाटलं हे मला कमेंटमधून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. बाय.